नमस्कार. राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचं बिगुल वाजताच इच्छुकांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. यातच आता एखतपूर जिल्हा परिषद गटातून शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून मोठी क्रांती होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पक्षाने संधी दिल्यास ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढून विजय खेचून आणू असा निर्धार डॉक्टर दत्तात्रय अर्जुन यांनी व्यक्त केलाय. या गटातून सौ मिनल दत्तात्रय अर्जुन या प्रबळ दावेदार म्हणून रिंगणात उतरण्यास सज्ज असून त्यांच्या उमेदवारीने विरोधकांचे दावे दणाणले आहेत. डॉक्टर अर्जुन यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना मांडलेली भूमिका नक्की काय आहेत पहा या विशेष बातमीमध्ये.
नमस्कार, सी बी एस न्यूज मराठीमध्ये डॉक्टर सर आपलं नाव सांगा.
दत्तात्रय. माझं नाव डॉक्टर दत्तात्रय अर्जुन. मी राहणार मूळचं शिरभावी या गावचं आहे आणि माझं शिक्षण वगैरे सांगू? हां, माझं शिक्षण मी बाय क्वालिफिकेशन आणि प्रोफेशनने इंजिनियर आहे आणि माझा माझी एक स्वतःची इंजिनिअरिंग कंपनी आहे आणि त्यानिमित्ताने मी बऱ्याच देशामध्ये वगैरे दौरे वगैरेच करतो आणि आता सध्याही माझं बाहेरच्या देशामध्ये कामं चालू आहेत. इथं बाकीच्या राज्यामध्ये पण बरेचसे माझे इथे इंजिनिअरिंग कंपनीचे कामं चालू आहेत.
डॉक्टर साहेबांचं अगदी सुशिक्षित एक व्यक्तिमत्व आज शिरभावी गावचे व्यक्तिमत्व आहे. आता सध्याच्या आपल्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकी माध्यमातून एखतपूर जिल्हा परिषद गटातून, बरोबर आहे का, या गटामधून आपण आपल्या निवडणुका लढवण्याची इच्छा आहात आणि त्यामध्ये तुम डॉक्टरांचे त्यांच्या घरातील महिला ह्या सध्या ह्या इच्छुक आहेत. मग आपण त्या महिला ज्या आहेत त्या इच्छुक त्या कोणत्या पक्षाकडून त्या अर्ज करण्याचे इच्छुक आहेत या संदर्भात आपण डॉक्टरांशी साहेबांशी चर्चा करूया. नमस्ते डॉक्टर साहेब.
नमस्कार.
बरं, आता आपण एखतपूर जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार आहात आपल्या, तर आपण ह्या कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढणार?
हो, मी शेतकरी कामगार पक्ष या आमचा प्रमुख पक्ष आहे. आम्ही मागचे जवळजवळ तीन चार पिढ्यापासून आम्ही शेतकरी क कामगार पक्षाशी एकनिष्ठ आहोत, जोडलेलो आहोत. आमचे वडील चुलते वगैरे सगळे शेतकरी कामगार पक्षाशी निगडीत होते आणि आम्ही शेतकरी कामगार पक्षातर्फे आम्ही उमेदवारी मागत आहोत.
शेतकरी कामगार पक्षाकडून निवडणूक आपण लढवत आहात, निवडणुकी सज्ज आपण आपल्या या तयारी सध्या करत असताना मग आपल्याला या निवडणुकीसंदर्भात आपली व्यूहरचना काय असणार आहे या जिल्हा परिषद संदर्भात?
आता जसं मी मगा माझा थोडक्यात परिचय सांगितला की माझं मी व्यवसायाने आणि क्वालिफिकेशनने इंजिनियर आहे. मी माझं कुटुंबही, माझा मुलगाही इंजिनियर आहे, माझी मुलगीही इंजिनियर आहे. माझं पूर्ण कुटुंब हे उच्च शिक्षित आहे आणि मी काही वर्षापासून माझ्या सात सात आठ वर्षापासून गावच्या लेवललाही थोडंसं समाजकार्य आणि हे करत आहे. दुग्ध व्यवसायाशी माझा थोडासा संबंध आलेला आहे. मी आज बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीचा दुग्ध व्यवसाय करतो. जवळ तीस पस्तीस हजार लिटरचं माझं संकलन चालू आहे आणि शेतकऱ्यांना मी आजपर्यंत बरंच सॉपरे कॉपरेटिव्ह करत आलेलो आहे आणि बरेच शेतकरी माझ्याशी जोडले गेलेले आहेत. मी मागच्या क सात आठ वर्षापासून शेतकऱ्यांना शाश्वत दुग्ध व्यवसाय कसा करावा याबद्दलचं मी त्यांना चांगलं वेळोवेळी मार्गदर्शन सहकार्य करून शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी जे त्यांना काय करता येईल, त्यांचं राहणीमान कसं उंचवता येईल ह्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करत आहे. आणि जेव्हा हे जिल्हा परिषदचं निवडणुकी जाहीर झाल्या आणि त्याच्यामध्ये आरक्षण पडल्यानंतर म्हटलं की माझे जे सहकारी आहेत आमच्या गावामध्ये करत असताना जे समाजकार्य माझ्याबरोबर जे लोक जोडले गेलेले आहेत त्यांनी मला सांगितलं की साहेब आपण ह्याच्यामध्ये पूर्ण ताकदीने उचलला तर आपल्या गावाबरोबरच आपल्या गटाचाही त्याच ताकदीने विकास होईल. आपण गोरगरीब शेतकऱ्यांसाठी जे हितं करत आहात ते गट लेवलला पण केलं तर बऱ्यापैकी लोकांनाही तुमच्या अनुभवाचा तुमच्या ज्ञानाचा फायदा होईल. ह्या अनुषंगानं मग मीही त्यांच्या समर्थनाला होकार देऊन मी उमेदवारी मागणी केलेली आहे.
म्हणजे तुम्ही ऑलरेडी शेतकऱ्यांसाठी दुग्ध व्यवसाय संदर्भात बरेच मार्गदर्शन तुम्ही तुमच्या माध्यमात केला आणि त्याचाच भर पडावा म्हणून की नुसतं आपण या माध्यमातून नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपण एखाद्या पक्षाशी संलग्न होऊन आणि पक्षाचं कार्य करत आलं पूर्वी पूर्वी पिढीपासून तुम्ही करत आहात आणि त्याचबरोबर तुम्ही सांगितले की शेतकरी कामगार पक्षाकडून तुम्ही हे कार्य करत आहात आणि ते इच्छुक असल्यामुळे तुम्हाला उमेदवारी निश्चित होण्याच्या मार्गावर असं तुम्ही म्हणताय. याबद्दल
शेतकरी कामगार पक्षाचे मी पूर्वीपासूनच हे आहे, आमचे जे दैवत आहे स्वर्गीय आबासाहेब जे आम्ही म्हणतो त्यांना डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या विचाराने आम्ही चालवतात. त्यांनी आजपर्यंत ह्या तालुक्यासाठी गेले पंचावन्न वर्ष सतत जो त्यांनी कार्य केलेलं आहे आणि तेव्हा आमच्यासाठी सर्वांसाठीच एक वारसा पुढेच ठेवलेला आहे आणि त्यांचे जे विचार ठेवलेले आहेत ते विचार पुढे घेऊन नेण्यासाठीच पुढे घेऊन जाण्यासाठी माझ्यासारखे तरुण लोकांनी जे जे आहे ते करायचं आहे. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. आजपर्यंत जे आबासाहेबांनी केलेलं आहे त्याच पावलावरती पाऊल टाकून आमचंही नेतृत्व तरुण आणि उच्च शिक्षित नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब देशमुख हेही त्यांच्याच पावलावरती पाऊल टाकून त्यांचा जो वारसा आहे, विचार आहे पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत आणि आम्ही त्यांना त्या तेवढ्याच ताकदीने साथ देण्यासाठी आम्ही त्यांच्या हात ब मळ बळकट करण्यासाठी आम्ही त्या ताकदीने आम्ही त्यांच्याबरोबर सहकार्य करून ह्याच्यामध्ये उतरण्याचं ठरवलेलं आहे.
बरं, आताचे उमेदवार म्हणून येणाऱ्या ह्याच्यामध्ये उमेदवार म्हणून तुम्ही तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये कोणकोणती कामे करू शकणे किंवा उर्वरित राहिलेत किंवा होणार आहेत हे तुमच्या माध्यमातून होऊ शकते अशा काय तुम्ही त्याच्या काय रचना केल्या आहेत का?
आता माझा जो मागील सहा सात वर्षापासून माझं आत्तापर्यंत जीवन पूर्ण शहरी भागामध्ये जरी गेलेलं असलं, सात आठ वर्षापासून माझा ग्रामीण भागाची जो संबंध आहे, अर्थात मी ग्रामीण भागातूनच मोठा झालेला आहे, त्यामुळं ग्रामीण भागामध्ये माझी एक नाळ जोडली गेलेली आहे आणि ग्रामीण भागाचे प्रश्न आज प्रामुख्याने जे माझ्या निदर्शनात आलेले आहेत आणि मी आत्तापर्यंत सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे, तसे मूलभूत प्रश्न आहेत आणि पण ते बरेच दुर्लक्षित राहिलेले आहेत. जसं की वाड्या वस्त्यांचा रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, सांडपाण्याचा प्रश्न असेल, जाना जनावरांच्या साऱ्यांचा प्रश्न असेल, महिलांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, हे बरेचसे प्रश्न असे छोटे छोटे आहेत, जास्त एवढे काही मोठे विषय नाही आहेत, पण त्याला एक सातत्यपूर्ण एक कोणीतरी त्याच्यामध्ये एक जातीनं लक्ष घालून त्यांना ता पाठपुरावा करून शासकीय पातळीवरती पाठपुरावा करून त्या समस्याचं ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणं ही आवश्यकता आहे. मला वाटतं तिथं बऱ्यापैकी पोकळी आहे. आपल्या शासनाच्या श केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, तर ह्यांच्या ज्या विविध योजना आहेत आपल्या समाजातल्या प्रत्येक घटकासाठी काही ना काही योजना श आहेत, फक्त त्या प्रभावीपणे राबवणं गरजेचं आहे. जसं की आता म्हटलं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या तरुण वर्गासाठी आज आपल्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच प्रमाणात उच्च शिक्षित तरुण वर्ग आहे ज्यांना हाताला काम कमतरता आहे, तर ते स्वयंरोजगाराच्या निर्मितीतून किंवा आपल्या ह्याच्यामध्ये जे केंद्र शासन प्रोत्साहित करते की फार्मर प्रोड्यूस कंपनीच्या माध्यमातून एफ पी सी वगैरे जे आपल्या शेतीमालाला प्रक्रिया करून आणि त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचं प्रोसेसिंग वगैरे करून ग्रेडिंग सॉर्टिंग करून आपण आपला माल जो आहे तो बाहेर परदेशामध्ये एक्सपोर्ट करू शकतो, ज्या अनुषंगाने आपल्या शेतकऱ्यांना जादाचा मोबदला मिळत होतो. आणि त्यासाठी आपलं केंद्र शासनाच्या पण खूप मोठ्या विविध योजना आहेत, जे की आता म्हणजे एफ पी सीसाठी बऱ्याच सवलती शासन देते, प्रोत्साहित करते आणि त्या माध्यमातून मी माझ्या तरुण वर्गांना जे आहे ते सहकार्य करण्याचा प्रयत्न करेन. त्या व्यतिरिक्त शिक्षणाचा प्रश्न आहे. आज भविष्याच्या दृष्टीनं शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण पायाच शिक्षणावरती असतो. त्यामुळं शिक्षणाच्या दृष्टीकोनातून जगामध्ये उ जे काय उच्च तंत्रज्ञान आहे, ए आयचं जे आहे त्या माध्यमातून वगैरे आपल्या लहानपणापासून जर मुलांना आपण त्याची जर गोडी निर्माण केली आणि त्याच्यामधून जर मुलांचं पुढचं भवितव्य घडवता आलं, कारण माझं आज जवळजवळ बऱ्याचशा देशाचे दौरे झाले आहेत, मी जवळ पन्नासहून अधिक देशाचा दौरे फिरून आलेलो आहे. गरिबातला गरीब देशही मी पाहिलेला आहे, श्रीमंतातला श्रीमंत. अगर आफ्रिकन कंट्रीजमध्ये गेला, ज आफ्रिकन क देश आहे त्याच्यामध्ये बऱ्याच अंशी लोकांच्या मूलभूत गरजा पण तिथं भागत नाहीत. तर लहान मुलांना वगैरे काही काही ठिकाणी बरेच परिस्थिती गंभीर आहे. आणि जे श्रीमंत देश आहेत, जे प्रगत देश, अमेरिकन देश असतील, युरोपियन देश असतील, त्या भागामध्ये सुद्धा काय प्रकारची प्रगती झाली आहे आणि आपण कुठे आहोत ह्याचा मला पूर्णपणे ज्ञान आहे, अभ्यास आहे. त्यामुळं आपल्याला नेमकं काय करायचं आहे आणि आपल्यामध्ये काय उणीवा आहेत आणि काय कमतरता आहेत ह्याचा मला पूर्णपणे आराखडा माझ्या डोक्यात एकदम सक् तयार असल्यासारखा आहे. मी स्वतः व्यवसायाने इंजिनियर असल्यामुळं, प्रोफेशनल इंजिनियर असल्यामुळं मला प्रत्येक ह्याच्या ठिकाणी मी जेव्हा जातो की तो प्रॉब्लेम काय आहे, प्रश्न काय आहे, प्रश्न समजून घेणं आणि त्यावरती उत्तर शोधणं हे एक मूळ म्हणजे इंजिनियरचं खरं काम ते असतं. त्यातूनच मग ते आपल्याला म्हणजे बऱ्याच संशोधन होतात आणि बऱ्याचशा गोष्टी लोकांच्यासाठी सुलभ करणं हे इंजिनियरचं काम असतं. आणि मी माझा प्रयत्न तोच असणार आहे. एक संधी मिळाली तर मी एक युरोपियन लेवलचं एक गट हा आपलं एक मॉडेल म्हणून प्रस्थापित करू शकतो. आपल्या केंद्र शासनाच्या निधी व्यतिरिक्त जे आहेत ते निधी पण मी बाहेरूनच्या देशातून किंवा आपल्या इथल्या खाजगी कॉर्पोरेट क्षेत्रातून सी एस आर फंड असेल किंवा बाहेरचे जागतिक संस्था जे आहेत, जे फ फाउंडेशन आहेत, गेट फाउंडेशन असेल अमेरिकेचं किंवा जर्मनीमध्ये अमून फाउंडेशन आहे, तिथून वगैरे मी निधी चांगल्या प्रकारे आणून ज्या हे आपले जे सा सामाजिक प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. हे याचा मला एक जिद्दही आहे आणि मला करण्याची इच्छाही आहे.
सगळ्या ज्या आतापर्यंत तुम्ही सांगितलं की खरं तर अगदी चांगलं बेस्ट वे सांगितलं की तरुणासाठी तुम्ही जे मुद्दे मांडले अगदी बेस्ट वे पण आहे. तरुणाच्या हाताला काम अगदी आपल्यामध्ये आहे, परंतु ते काहीतरी आपण केलं पाहिजे. म्हणजे प्रॉडक्ट आणि तुम्ही ॲज अ इंजिनियर म्हणून तुम्ही बऱ्याच देशामध्ये फिरला असं पण सांगितलं, त्यामुळे तुम्ही ते मॉडेल आहे ते येणाऱ्या जिल्हा परिषद गट जे एखतपूर गट आहे तर तुम्ही ते बा त्या पद्धतीचं मॉडेल बनवू इच्छित आहे, ह्यासाठी तुम्ही इच्छुक आहात असं या पद्धतीने तुम्ही मांडलं. आणि हे आज तुमचे जे मुद्दे आहेत हे तुम्ही आज लोकांपर्यंत पोहोचवलेत का?
मी आजपर्यंत माझ्या गाव लेवलला माझ्याबरोबर बरेचसे टीम आहेत, तिथं त्या लेवलला मोचव पोचवलेले आहेत. जेव्हा गटाचा विषय आला त्यावेळेला मी बऱ्याच ठिकाणी जाऊन फिरून आलो आणि जे माझे जे प्राथमिक जी मला जे अंदाज होता प्रॉब्लेमचा आणि तिथं प्रत्येक ठिकाणी जाईल तो साधारणपणे तेच बेसिक प्रॉब्लेम आहेत. वाड्यावरचा रस्त्याचा प्रश्न असेल, सांडपाण्याचा प्रश्न असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, महिलांच्या आरोग्याचा प्रश्न असेल. आज एक महिलांच्या आरोग्याचा आपण म्हटलं सॅनिटेशन जो हा विषय आहे, सहसा लोकं थोडंसं हे होतात, तो जरा सेन्सिटिव्ह आणि नाजूक मुद्दा जरी असला आरोग्याच्या दृष्टीने तो अतिशय गंभीर आणि विषय आहे. तो योग्य रीतीने हाताळून महिलांचं आरोग्य कसं सुधारेल, जेणे त्याच्यामुळे कुटुंबाचं आरोग्य सुधारतं. आज आपले आमचे जे नेतृत्व आहे ते स्वतः उच्च शिक्षित हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर आहेत, त्यांच्या सौभाग्यवती पत्नी ह्याही स्वतः डॉक्टर आहेत, त्यामुळे त्यांना आरोग्याचे प्रश्न किती त्यांच्या एवढं दुसरं कुणी तालुक्यामध्ये समजू शकत नाही ॲज अ नेतृत्व म्हणून. आणि त्यांच्या कार्याला कुठेतरी आम्हीही आमच्या परीनं जेवढा हातभार लावता येईल आणि त्यांचंही कार्य सोपं करण्यासाठी आणि ग्रामीण भागामध्ये चा चांगल्या सुखसुविधा आणि चांगलं राहणीमान कसं देता येईल ह्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार.
आताच तुम्ही सर प्रश्न मांडला की जसं तुम्ही आमदार साहेबांचं जसे मुद्दे मांडले, जे आमदार साहेबांच्या विचारसरणीने चालतोय, आताच तुम्ही थोडक्यात उल्लेख केला डॉक्टर बाबासाहेब देशमुख बाबतीत आणि त्यांचंही ते डॉक्टर आहेत.
हां.
आता जो दीड वर्षाचा काल झाला त्या कालामध्ये आबासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि यांच्या नेतृत्वामध्ये आता त्यांनी त्यांच्या कार्यकाळाचा बी थोडाफार काय आपण परामर्श या ठिकाणी सांगू शकतो.
आबासाहेबांनी गेले पंचावन्न वर्षे जे आबासाहेबांचं व्यक्तिमत्व, त्यांचं गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नाव आहे, जगातली एकमेव व्यक्ती अशी आहे राजकारणामध्ये की ज्यांच्यावरती कधीही कुणी टीका केलेली नाही आणि त्यांच्याही तोंडून कधी कुणाबद्दलही वाईट शब्द निघालेला नाही. अशी एकमेव जगातल्या राजकारणामध्ये एकमेव, त्याचा आम्हाला शेतकरी कामगार पक्ष म्हणून आणि आमचे दैवत म्हणून खूप अभिमान आहे. त्याबद्दलही आम्ही त्यांची हे करतो आणि त्यांच्याच विचारावरती पावलावरती पाऊल ठेवून डॉक्टर बाबासाहेब देशमुख ही चालत आहेत. आजपर्यंतचा जे आहेत, जेव्हा आमदार होण्याच्या अगोदरपासूनही आणि आत्तापर्यंतचे मी प्रत्येक त्यांच्या भाषणाचा किंवा त्यांच्या ह्याचा मी साक्षीदार आहे. त्यांच्या भाषणाचा शेवट होताना कधीही डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या भाषणाच्या शेवटीला एक मुद्दा ते आवर्जून मांड मांडतात आणि ते खरंच मलाही त्याचं अभिमान आहे. ते सांगतात की जर शिक्षण शिक्षणावरती त्यांचा अधिक अधिकचा भर असतो आणि शिक्षण हा एक प्राथमिक मुद्दा आहे ज्याचा मी मानतो. त्यांच्या भाषणाच्या शेवटी ते कधीही कुठल्याही भाषणामध्ये तेच सांगतात की माझ्या ता मतदारसंघातला, माझ्या तालुक्यातला जर एखादा कुणीही होतकरू विद्यार्थी किंवा ज्याचा असेल आणि त्याचा शिक्षणाचा जर जर आर्थिक कारण जर असेल त्यासाठी बाबासाहेब देशमुखांचे दरवाजे कायम खुले असतील असं जाहीरपणे ते प्रत्येक भाषणामध्ये शेवट करताना करतात. त्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली निश्चितच पुढील पिढी जी आहे, तरुण पिढी आणि इथून पुढे येणारा जो समाज आहे निश्चितपणे सुसंस्कृत आणि चांगला सुशिक्षित समाज डे पुढे डेव्हलप होईल आणि पूर्ण समाज जो आहे ते शिक्षणाच्या बाबतीमध्ये पुढे जाऊन आणि त्या अनुषंगाने सगळे सुशिक्षित समाज सुशिक्षित झाला, संस्कृत झाला तर बाकीच्या अडीअडचणी सोडवायलाही शंभर टक्के मदत होईल आणि त्यांचं कार्य त्या दृष्टीने चालू आहे आणि त्यांनाच हातभार लावण्यासाठी आमचा हा असा प्रयत्न, आमचा छोटासा खारीचा वाटा उचलण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
तुम्ही शिक्षण हा शब्द वापरला सर, आता थोडक्यात थोडंसं मला त्या बाबतीत बोलायचं बरं का. शिक्षण हा शब्द वापरत असताना अगदी छानपणे तुम्ही सांगितलं शिक्षण याच्या बाबतीत, पण तुम्ही आता बघताय की बऱ्याच ठिकाणी प्रायव्हेटेशन शिक्षणामध्ये आलं आहे, म्हणजे जे शाळा थोडक्यात म्हणतो आपण.
हां. हां.
आता ज्या जिल्हा परिषद आपण बघतोय गोरगरिबांची मुलं शिक्षणामध्ये शिकायचं झालं तर जिल्हा परिषद शाळा, पण आता तुम्हाला वाटत नाही का जिल्हा परिषद शाळा सध्या अडचणीत आहे आता?
हो. हो. मी आवर्जून मी स्वतःही मा जिल्हा परिषद शाळेतूनच शिक वरती आलेलो आहे. आज जरी तुम्हाला मी साहेब म्हणून दिसत असलो तर मी ह्या परिस्थितीतून गेलेलो आहे. जिल्हा परिषद शाळा मी आवर्जून माझ्या काही लोकांना वगैरे माझ्या संपर्कात आलेल्या लोकांना खाजगी शाळेत टाकण्याच्या ऐवजी मी त्यांना सल्ला देत असतो जिल्हा परिषद शाळेमध्ये टाका. त्याचं कारण असं आहे की जिल्हा परिषदचा शिक्षक वर्ग आहे, स्टाफ आहे, तो चांगला वेल क्वालिफाईड आहे, वेल ट्रेंड आहे, त्याच्यामध्ये मुलांची जडणघडण चांगली होते. काही गोष्टींचा अभाव आहे, अर्थात त्यासाठीच मी जिल्हा परिषदचे हे आहे, त्या माझ्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या शाळांचे जे काही प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या बसण्याची सोय असेल किंवा काही तांत्रिक नवीन नवीन जे शिक उच्च शिक्षण असेल ते माझ्या माध्यमातून मी जिल्हा परिषद शाळेला माझ्या गटामध्ये शंभर टक्के तो नाविन्यपूर्ण प्रकल्प आणून आपल्या आधुनिक जिल्हा परिषद शाळासुद्धा खाजगी शाळेच्या तोडीस तोड किंबहुना त्याच्यापेक्षाही पुढे जाऊन करण्या करू शकतो आणि त्यासाठी माझा पण प्रयत्न असणार आहे.
म्हणजे या सर्व दृष्टिकोनातून हे सगळं झालं. आता तुम्ही ह्याच्या पुढे जाऊन सांगतो, आता हे झालं तरुणांचं झालं, तुम्ही कृषीविषयी शेतकऱ्यांविषयी काय मुद्दे सांगितले, तरुणाला हाताला काम बदललं, महिला सबलीकरणासंदर्भात सांगितलं, नेत्यांसंदर्भात तुमच्या स्वतःच्या एज्युकेशन संदर्भात सांगितलं. मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या आरोग्य बाबतीत आरोग्य बाबतीत आपलं येणाऱ्या ह्या सगळ्या तुमच्या ज्या गटामध्ये किंवा असेल किंवा सर्व सार्वजनिक ह्याच्यामध्ये त्या आरोग्य केंद्र ऐका की त्या ह्याच्यामध्ये काही आरोग्य केंद्र बी आहेत, म्हणजे आरोग्य केंद्रासंदर्भात आपण काय सांगू शकता?
हे बघा, प्राथमिक आरोग्य सुविधा ह्या असणं गरजेचं आहे. आज आज आपल्याकडे जर म्हटलं तर मूलभूत ज्या माणसाच्या गरजा आहेत, अन्न वस्त्र निवारा, ह्या गरजा परिपूर्ण झाल्या, पण त्याच्यानंतर एक मूलभूत गरज येते, ते आरोग्याची गरज येते. आपल्या म्हणजे पा तालुक्यामध्ये जे आरोग्य सेवा आहेत, आरोग्य केंद्र आहेत, त्यासाठी आमचे जे नेतृत्व आहेत, आमदार झाल्यानंतर ते तसं प्रभावीपणे पाठपुरावा करून जिथे जिथं काय गैरसोय आहे किंवा जिथं जिथं उणीव आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. ते स्वतः त्या आरोग्य समितीच्या कमिटीवरतीच आहेत आणि ते त्यांच्या माध्यमातून ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. ते ग्राउंड लेवलला इम्प्लिमेंट करण्यासाठी आमच्यासारख्या लोकांची गरज आहे. आम्ही प्रभावीपणे ते इम्प्लिमेंट करू आणि म- माझ्या माध्यमातून म्हणाल तर स- शेवटी आरोग्याचा जो प्रश्न आहे तो आरोग्याचा प्रश्न पण आपलं सांडपाणी व्यवस्था आहे. आपण जर आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला तर घाणीचे साम्राज्य वगैरे जे आहे ते दूर केलं तर निश्चितपणे आपलं आरोग्यही सुधारेल, जेणेकरून आपलं राहणीमान उंचावेल आणि आरोग्यही सुधारेल, हेही होईल. आणि आरोग्याचं प्राथमिक सेवा ज्या आहेत आमचं नेतृत्व सक्षमपणे ते त्यांच्या लेवलला ते अ, सुधारणा करण्याचा आणि जिथे जिथे उणीवा आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत आणि आम्ही निश्चितपणे त्यांच्याबरोबर आहोत आणि आमच्या जे आम्हाला शक्य आहे ते त्यांच्याबरोबर आम्ही करतो आहोत.
म्हणजे आरोग्य केंद्राच्या बाबतीत पण तुम्हाला तुमच्यापर्यंत जेवढं जे नेतृत्व करा तुमच्यापर्यंत बी जेवढं होतील तेही तुम्ही प्रयत्न कराल असं या ठिकाणी तुम्ही मुद्दे मांडतात. या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी जिल्हा परिषद गट एखतपूर याच्या बाबतीत त्यांच्या असणारे येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या ज्या अनुभवानुसार ते निवडणूक लढत असताना युवकांच्या मागणीनुसार, शेतकऱ्यांच्या मागणीनुसार मी त्यांच्या ह्याच्या इच्छेखातीर आज मी स्वतः इंजिनियर असून सुद्धा स्वतः वेल एज्युकेशन आहे आणि येथे जा जाणवलेल्या उणीवा ह्या भरून काढण्यासाठी म्हणून मी शेतकरी कामगार पक्षाकडून उमेदवारी आमच्या ज्या काय ओबीसी महिला या गटामध्ये पडलेत त्यांच्यासाठी त्यांच्या ज्या सुवेद्य पत्नी आहेत ना, हां ज्या सुवेद्य पत्नी आहेत यांचा अर्ज दाखल करून निश्चितच एखतपूर गटातून आम्ही निश्चितच या ह्याच्यासाठी सक्षम आहोत आणि त्यासाठी आम्ही तयार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही शेका शेतकरी कामगार पक्षाकडून आमचा अर्ज निश्चित होईल आणि आम्ही त्याला परिपूर्ण होईल असं त्यांचं या ठिकाणी म्हणलं आहे. या ठिकाणी C B S News मराठीला डॉक्टर साहेब आपण अनमोल असला वेळ दिला त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.